भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये संतोष चौधरी यांनी माझ्या घरी येऊन चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपण राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवावी. तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये ही चर्चा आहे की सावकारेंनी आपली ही जागा जी आहे ती आपल्या पत्नीसाठी रिझर्वेशन करून आणली.
तुमच्या पत्नी त्या ठिकाणी उभे राहत आहेत.
त्याच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हेच समजत नाही. असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे? सगळ्या पक्षांचे तिथे प्रतिनिधी बोलवलेले होते, त्यांच्यासमोर हे आरक्षण काढलं गेलं. मागच्या 40-50 वर्षापासून भुसावळमध्ये SC आरक्षण नाही. मग ते आधी आतापर्यंत का सगळं मॅनेज होत होतं का? इतक्या वर्षानंतर ते रोटेशननुसार निघालेलं आरक्षण आहे. आणि त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्यांना राजकारण हा विषयच त्यांना कळत नाही, मग आरक्षण विषयच कळत नाही त्यांना. आणि SC आरक्षण निघालं याचा त्यांना एवढा त्रास का? मागासवर्गीयांची मतं पाहिजे आणि जिथे आरक्षण निघालं तर एवढं जडफडत होतं का त्यांचा?
या बाबतीत एकनाथ खडसेंनी पण दुजोरा दिलेला आहे.
ते त्याचं तर अजून नवल आहे की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही, हे मला नवल वाटायला लागलं आहे. आता
एकनाथ खडसे आणि संतोष चौधरी यांचं मनोमिलन झाल्याची चर्चा आहे. एक मोठं आव्हान आपल्या समोर उभं करणार आहे, काय सांगणार?
मनोमिलन झालेलंच आहे त्यांचं. दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असतं. आणि मला काही ते नवीन नाही माझ्यासाठी. ते विधानसभेलाही त्यांनी दोघांनी मिळून माझ्या विरुद्ध काम केलेलं आहे. नगरपालिकेतही आम्ही निपटू दोघांना. हो.